पूजा करून घे लवकर लवकर. गौ
Hello everyone, welcome to my new blog. तर आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे. आज गौरीचं आवाहन आहे, म्हणजे गौरी घरी येतात. आमच्या इथे तर दोन दोन बसवल्या जातात, तर त्याचीच तयारी चालू होती. सकाळपासून घरी कोणी नव्हतं, मी एकटी होते. बाकीचं सगळं काम करून घेतलं, कारण गण गौरी बसवताना खूप वेळ लागणार आहे. आम्ही दोन वाजता चालू केला होता, ते संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत बसवतच होतो. तर मी जास्त काही काम नाही केलं, मला नाही बसवता येत, पण मी थोडंफार हातभार लावलं. म्हणजे छोटी छोटी कामं, जसे की साडीला ड्रेप करून देणार, तेही मी असं खाली पसरवून मम्मीने मला जी आयडिया सांगितली त्याप्रमाणे मी करत होते. तरीही मम्मीचं हातभार लाग लागतोच, म्हणजे हात लावल्या मम्मीचा हात लागल्याशिवाय माझं काम काही होत नाही. मी असंच काहीतरी बिघडवत होते. तर मला ह्या पण व्यवस्थित निऱ्या जमल्या नव्हत्या. तर मला अशा प्रकारे सगळ्या साडीच्या निऱ्या करायच्या होत्या आणि ही साडी अर्धी केली होती. तर आमच्या इथे गौऱ्यांना दरवर्षी नवीन साड्या असतात आणि खूप छान छान एकदम महागाच्या साड्या मम्मी घेऊन येते. तुम्ही बघू शकता किती मस्त साडी आहे, कलर खूप छान आहे आणि काठ पण खूप मोठा आहे, त्याच्यावर बुट्टा आहेत. आणि सेम दुसऱ्या गौराईला पण तशीच साडी आहे, ती ब्लू कलरची आहे. मम्मी दोघींच्या साड्यामध्ये असंच कॉन्ट्रास्ट मॅचिंग करते, ज्या ज्याकरून दोन्हीही खूप छान दिसतील. तर अशा प्रकारे मी थोडीशी ड्रेपिंग वगैरे करायला मदत करते. मला जास्त काही जमत नाही, त्यामुळं साडी वगैरे बांधायला, त्यामुळे मी ही आयडिया घेतली मम्मीकडून आणि ती युजफुल पण झाली. अशा प्रकारे मी त्याची ड्रेप केली, त्याला थोड्याशा पिना वगैरे लावून दिला, कारण का मम्मीला इझी पडतात तिथे वरती लावायला. आणि ह्या वेळेस ना आम्ही गण गौऱ्या उभ्या नाही तर बसलेला करणार आहोत, कारण का आमचा गणपती ह्यावेळेस खोटवर बसलेला आहे आणि त्याच्यामुळं असं बसल्या दाखवायच्या आहे. आणि त्याही आमच्याकडे पाय वगैरे नाही आहेत, तर मम्मी जुगाड करून करणार आहे. तुम्ही पाहू शकता खाली एक बॉक्स घेतलाय समान आकाराचा. आमच्याकडे एक ते छोटासा चौरंग पण आहे, पण तो दुसऱ्या गौरीसाठी ठेवलाय. आणि याच्यावरती एक सेम साईजचे डबे ठेवलेत आणि त्याच्यामध्ये गहू वगैरे टाकलेत आणि त्याच्यावरती वरची बॉडी. तर आमच्यापाशी फक्त वरची बॉडी आहे. आणि ज्यावेळेस आम्ही उभ्या बसवतो त्यासाठी आमच्याकडे स्टँड असतं, ते त्यामध्ये व्यवस्थित बसले जातात. तर अशा प्रकारे जुन्या पद्धतीने माझी मम्मी गौऱ्या दरवर्षी बसवते आणि खूप छान दिसतात आमच्या गौऱ्या. आमच्या इथं दरवर्षी आमच्या गावामध्ये गावातल्या बायका ज्यावेळेस वौसा घ्यायला घरी येतात, म्हणजे प्रत्येक घरामध्ये जाऊन पाया पडल्या जातात, घरात जाऊन हळदी कुंकू करतात आणि घरातल्या प्रत्येक जणांच्या छोट्याच्या छोट्या लोकांच्या पाया पडल्या जातात. त्यावेळेस गौराया सुद्धा बघायला येतात. आम्ही सुद्धा तसंच करायचो लहानपणी, मुली मुली मिळून सगळ्यांच्या गौराया बघायला जायचो. तर त्या प्रकारे त्याही येतात आणि त्यावेळेस चढाओढ लागते कोणाची गौरी चांगली बसले म्हणून. तर अशा प्रकारे गावी गौरी सेलिब्रेट केली जाते आणि गौरी प्रत्येक घरात असते, जरी गणपती बसवला नसेल तरीही. आमच्या घरात दोन्ही असतात, गौरी गणपती आणि गौऱ्या दोन्ही असतात. तर मम्मीने घरामध्ये गौऱ्यांचा अजून काही लक्ष्मी अजून काही घरात आणल्या नाहीत, पण त्याच्या अगोदर बाकीचे जे काही साडी वगैरे नेसवणं वगैरे आहे ते करून घेतलं. यालाच आम्हाला खूप वेळ लागला, कारण का हे व्यवस्थित बसले ना की बाकीचं सगळं काम होऊन जातं. तर आता मम्मीला साडी नेसवायला वगैरे येते, ती खूप वर्षांपासून करते आणि त्यामुळे ती परफेक्ट बसवते गौरी. आणि आमची गौरी अशी पोपटा बायकांगत दिसते ना, खूप छान दिसते. तिचा मुखवटाही खूप छान मम्मीने घेऊन आले. मम्मी गौरीच्या रिलेटेड किंवा देवी ज्या नवरात्रीत बसतात त्या रिलेटेड जे काही सामान असतं ती खूप निवडून घेऊन येते. तर मम्मीपाशी ना ज्वेलरी वगैरेचा पण खूप मोठा पिटारा आहे. तुम्हाला पाहायचा असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्याचा एक व्हिडिओ बनवेन. तिच्यासाठी कितीतरी दागदागिने तिने घेऊन आल्यात, तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवेनच, थोडेफार, जास्त नाही. तर आता मम्मीनी दुसऱ्या गौरीला पण साडी नेसवली. त्यानंतर आम्ही थोडंसं गौरीला सजावट करतोय. तर मम्मी सगळं काही फॉलो करते, तिला पावडर लाव, तिला असं आता मग सिंदूर भरायला लावते. सिंदूर भरण्यासाठी तिला लिपस्टिक लावायला लावली, का तर ते निघू नये म्हणून. टिकली लावू, नवीन टिकली, कानातलं घालते, नथ घालते. नथ पण इतक्या छान आहेत ना मम्मीपाशी, नाजूक अशा मला खूप आवडतात त्या. आणि मग ती घालायची होती, पण मी काय आता तयार वगैरे झाले नाही. गेल्या वर्षी मी साडी नेसून गौऱ्यांना घरात आणलं होतं, पण ह्या वर्षी माझ्या ताकद नव्हती, कारण सकाळपासून खूप काम केलं मी. त्यानंतर मग मी मम्मी नमान घेऊन आली होती आघाडा. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नक्की सांगा, प्रत्येक जागी वेगवेगळे शब्द वापरले जातात. तर ते घेऊन आले होते, तर त्याला मी सजवत होते, दोन कलश तयार करत होते. तर अशा प्रकारे मी त्यांना हळदी कुंकू लावलं. त्यानंतर मी दोन्हीमध्ये सेम गोष्टी बसायला पाहिजेत म्हणजे अशा निवडून काढल्या, कारण का ह्या गोष्टी याचं सुद्धा एक खूप मज्जा असायची पहिली. आम्ही मुली मुली सकाळी लवकर उठायचो आणि आघाडा गोळा करायला जायचो. तर सकाळी सगळ्यात पहिलं उठून लवकर जे जाईन त्याला जास्त भेटायचा, कारण का कमी असायचा आणि तोडायला खूप लोक असायचे. तर आता यावेळेस मम्मीच घेऊन येते, खूप वर्ष झालं मम्मीच घेऊन येते. मग पहिला आम्ही असं घेऊन यायचो, पाणी वगैरे पण बाहेरून घेऊन यायचो, असं करायचो. आता खूप थोडेफार चेंजेस झालेत, पण अजूनही ह्या गोष्टी पाळल्या जातात. तर काही ठिकाणी ह्या भेटत सुद्धा नाही. माझ्या बहिणीने इथून घेऊन गेली, खूप सारा पिशवी भरून घेऊन गेले. तर आता बघा माझी मम्मी ना चटोरी आहे, ती असं काम करता करता पण काय ना खाईन. मी काम करताना गपचूप तोंड बंद करून बसेन, पण ती तिच्या उलटे आहे. नंतर मग आमचं स-, चांगलं सजावट झाली होती. नंतर तिला तुळशीपाशी नेलं, तुळशीपाशी नेऊन तिचे पूजन करून घेतलं. सर्वात प्रथम मी लावलं पूजा हळदी कुंकू आणि नंतर मम्मीने केलं. मम्मीला एवढं काही कॅमेरा वगैरे धरता येत नाही म्हणून माझा काही तिने व्यवस्थित केला नाही. मी आशीर्वाद घेतल्यानंतर मम्मीने तिचे हळदी कुंकू लावलं, तुळशीला लावलं आणि मग घरात घ्यायला सुरुवात केली.
तुमच्याकडे गौऱ्या कशा आणल्या जातात तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडेही लक्ष्मी किंवा वौसा घेतला जातो का? तर लक्ष्मी वेगळ्या असतात, वौसा वेगळा असतो आणि त्यावेळेस लेडीज लोक घरी येतात का हेही सांगा आणि सगळ्यांच्या पाया पडतात का हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर मम्मीने अशा प्रकारे ग-, लक्ष्मींना आतमध्ये घेतलं. पायाचे ठसे वगैरे सगळं उमटलं होतं, त्याचा व्हिडिओ नाही करता आला कारण का मी एकटीच आहे तिथे शिफ्ट करायला म्हणून. त्यानंतर मग मम्मीने येऊन इथे कलश वगैरे स्थापन केले आणि नंतरनी गौरींचे मुखवटेही लावून घेतले. तर हे सगळं ना खूप नाजूक काम आहे, त्याच्यामुळं ना व्यवस्थित करावं लागतं, नाहीतर, अं, म्हणजे खूप अवघडीचं आहे, ह्याला काही धक्का वगैरे लागत येत नाही.
पहिले हे बसवायला
थोडंसं तरी स्क्रॅच वगैरे आला ना तरी ती खंडित मानली जाते. त्यामुळे मम्मी हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवते आणि घेते आणि करते सुद्धा. तर तुम्ही पाहू शकता दुसरी गौरीला पण किती छान तिने बसवले. साडी पण, साडीचा ब्लाऊज सुद्धा मॅच होतो. अशा प्रकारे ती बॉडी सगळं सगळं घेऊन येते आणि साड्या पण त्याच्या तशा, अ, चांगल्या ह्याच्या असतात बॉर्डरच्या, त्यामुळे कुठल्याही ब्लाऊजवर मॅच होल्या जातात त्या.
आपण फिर चेहरा फिरव, फक्त चेहरा.
अशा प्रकारे आमच्या गौरींचं स्थापना झालेली आहे. आता त्यांचं ज्वेलरी वगैरे घालायची आता फक्त राहिली आहे.
घालते.
तर ते एक मी घालणार आहे आणि एक मम्मी घालणार आहे, पण मला माहिती आहे थोडंफार मम्मीचा हात लागणार आहे. बघूया कुणाची चांगली बस, अ, दिसते म्हणून. तर मला पण खूप दोघी खूप छान दिसत आहेत, मला दोघीही खूप आवडतात. त्यांचा चेहरा इतका छान वाटतोय, तर मला माझ्या आमच्या घरच्या गौरी खूप आवडतात. तुम्हाला आवडलं का त्याही कमेंटमध्ये सांगा. आता पहिलं सर्वात पहिलं आपण दागिने घालू, नंतर मी तुम्हाला दाखवते. तर तुमच्या इथं गौरायांना काय मानलं जातं, बहिणी मानल्या जातात का आई मानली जाते, हे हेही मला कमेंट्समध्ये सांगा. आमच्या इथं दोन दोन असतात, एक घरातली गौ लक्ष्मी असते, एक बाहेरून येते ती लक्ष्मी असते. तर दोघी दोघीही त्याच्या आयाच असतात आणि एक लक्ष्मी असते, एक पार्वती असते. पार्वती जी बाहेरून येते, लक्ष्मी जी घरातली असते, असं असतं काहीतरी, म्हणजे मला माहिती नाहीये. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा नक्की काय असतं ते. तर आता मी ना ज्वेलरी घालते. तुम्ही पाहिलं असेल ठुशी वगैरे किती चांगल्या चांगल्या गोष्टी मम्मीने घेऊन आले. तर माझे सजवताना मम्मीचा हात लागलाच, कारण का ते भीती वाटत होती मला ते हात लावताना. नंतर मम्मीने तिची तिला चांगली मस्तपैकी सजवली. तुम्ही माझं चोकर, ठोश, ठोशी, परत तीन लेअरचा नेकलेस अशा तिलाही घेतले, दुसऱ्या गौरीलाही. परत मंगळसूत्राचा ठुशी, परत मोठं घंटण, नथ आणि ज्वेलरी असं सगळं घातलंय तिच्यासाठी. सर्व कंबरपट्टा, बाजूबंद हे पण आहे.
आता बस तिच्या डोक्यावर पदर देणार आणि झाली आमची गौरी तयार. दोघी खूप छान दिसत आहेत, साड्या पण खूप उठून दिसतात आणि एकदम पोक्त्या बायकांगत दिसत आहेत. मला खरंच खूप आवडल्यात. त्यानंतर मम्मीने त्यांची ओटी भरायला घेतली आणि त्याच्यासमोर जे काय त्यांच्यासाठी बनवलं होतं खात पदार्थ वेगवेगळे ते सगळे ठेवून घेतले. थोडी पण मी पण मदत केली थोडंसं सजावट करायला फुलं. आणि हे अशा प्रकारे पॅक करून ठेवलंय, कारण का मुलं ज्यावेळेस आरती येतात ना त्यावेळेस कसंही ओढतात, त्यामुळं व्यवस्थित ठेवलं. त्यांच्या पुढं कुंकवाचे करंडे, धान्याचे करंडे हे सगळं ठेवलेलं आहे. आणि आता भाजी भाकरीचं नैवेद्यही दाखवलेलं आहे. आजच्यासाठी एवढंच. Thank you for watching. Bye.